सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता की थोड्याच वेळाखाली खूप मोठा पाऊस ह्या ठिकाणी होतो आहे. आणि आता ह्या ठिकाणी पहा की सर्वच ठिकाणी आपल्याला रोडवरती पाणीच पाणी दिसतं. खूप मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळाखाली आभाळ कुठलंच नव्हतं, पण पावसाला खूप मोठी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आपण पाहू शकता सर्व ठिकाणी पाणीच पाणी आपल्याला दिसतं. खूप मोठा पाऊस, आपण पावसाचा आवाज पाहू शकता. थोड्याच वेळाखाली पावसाला सुरुवात झालेली आहे. जर असेच कंटिन्यू पाऊस सुरू असेल तर मग पूर्वीसारखी परिस्थिती येऊ शकते. या माध्यमातून सर्व नागरिकांनी आपापली काळजी घ्यावी, कारण आपण पुराची परिस्थिती पूर्वी पाहिलेली आहे. असा मोठा पाऊस जर सातत्यानं सुरू असेल तर निश्चित परत तीच परिस्थिती येऊ शकते. त्यामुळं नागरिकांनी आपापली काळजी घ्यावी. ज्या ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता असेल तर त्या ठिकाणावरनं आपण सेफ ठिकाणी जावं, कारण पाऊस खूप मोठा आहे. आता ही स्थिती देगलूरची आहे. अन्य ठिकाणी कुठे कुठे पाऊस सुरू आहे ह्याबद्दल अजून काही कल्पना नाही. निश्चित जशी माहिती मिळेल आपण आपल्या चॅनलवरती पाहू शकता. T V one twenty five M S Sunil Madnure, मुख्य संपादक. या ठिकाणी पहा, विजेचा कडकडाट सुद्धा सुरू आहे.